या ठिकाणी हे बघा फणसाचं झाड. फणसाचं झाड जर बघायचं असेल, फणसाचं फळ जर बघायचं असेल तर कोकणामध्ये चला असं लहानपणापासून आम्ही म्हणत आहोत आणि तेव्हापासून अधुरं राहिले. वरून काटे फणसाचं मी हातामध्ये या ठिकाणी धरलेलं आहे. अतिशय जाड त्याचा देठ आहे. ही देठ जाड
भयानकच आहे हो. बरं, सगळी घरीच खात असाल तुम्ही?
विकायचे का? खायासाठी नाही लावले तर कशासाठी लावले? हा पायाचा सेंट पाया आता तर.
बापरे, भयानक.
माझ्या पाठीमागे असणार आहे. नमस्कार मित्रांनो, आजचा हा विशेष असा ब्लॉग घेऊन या ठिकाणी मी आलेलो आहो. ज्या ठिकाणी मी उभा आहो त्याच्या पाठीमागे आपणास दिसत आहे एक सोलर सेलची प्लेट दिसत आहे आणि त्याच्या पाठीमागे एक छोटीशी परसबाग दिसत आहे. पहा, त्या परसबागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं आपणास दिसत आहे. त्या झाडं म्हणजे वृक्षवल्लीतील सत्पुरुष असणारा फणस हे फळ आणि या फळाचं झाड, त्याचप्रमाणे आंब्याच्या वेगवेगळ्या बागा, हनुमान फळ, अशा वेगवेगळ्या प्रकारची फळं आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. या ठिकाणी हे बघा फणसाचं झाड. फणसाचं झाड जर बघायचं असेल, फणसाचं फळ जर बघायचं असेल तर कोकणामध्ये चला असं लहानपणापासून आम्ही म्हणत आहोत आणि तेव्हापासून अधुरं राहिलेले हे स्वप्न आज या ठिकाणी पूर्ण झालेले आहे. कारण मित्रांनो, मला आता लॉकडाऊनच्या काळामध्ये कोकणामध्ये जायची गरज पडली नाही, कारण हे फणसाचं फळ, फणसाचं झाड या ठिकाणी आम्हाला आमच्या Kalamnuri तालुक्यातील आमचे सहकारी मित्र श्री शरद परसराम गाबणे यांच्या घरासमोर असणारी ही परसबाग, या परसबागेमध्ये असणारे हे फळ, फणसाचं फळ या ठिकाणी पाहायला मिळत आहे. गेल्या 4 ते 5 वर्षापूर्वी त्यांनी हे फणसाचं झाड तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यातून आणलं होतं. त्याची लागवड केली आणि दरवर्षी या फणसाच्या झाडाला विविध अशी फणसाची फळे येतात. या फणसाच्या झाडाला जवळपास 25 ते 30 फणसे आली होती. त्यापैकी 7 ते 8 फणसे ही पाहुण्यांनी किंवा शौकीन माझ्यासारख्या काही मित्रमंडळी घेऊन गेली. त्यांनी आग्रह केला आम्हाला अशा प्रकारची फणसाची फळे द्या. त्यास गाबणे सर हे विरोध करू शकले नाहीत. त्यांनी मन मोकळेपणाने ती फणसाची फळं तोडून त्या पाहुण्यांना दिली. मलाही त्यांनी एक फणसाचं फळ घेऊन जाण्यासाठी आग्रह करत आहेत. तर अशा प्रकारचे दुर्मिळ फळ या ठिकाणी पाहून लहानपणापासून माझं एक सरांचं म्हणणं आहे की 5 ते 7 फणस त्यांच्या पाहुण्यांनी तोडून नेलेली आहेत आणि या अगोदर तुम्ही काही दिवसाच्या अगोदर आले असते तर या ठिकाणी असलेला हा फणसाचा बहार पण तुम्ही तृप्त झाले असते असे त्यांचं म्हणणं आहे.
लॉकडाऊन मध्ये 1000 रुपये दिले.
तर हे बघा, वरून काटे फणसाचं मी हातामध्ये या ठिकाणी धरलेलं आहे.
हो.
अतिशय जाड त्याचा देठ आहे. ही देठ जाड असल्यामुळे फणसाचा आकार कितीही मोठा झाला, वजन किती वाढलं तरी ते देठ फणसाला अलगदपणे उचलून धरतं.
12 महिने नाव काय असं?
12 महिने येणार.
12 महिने नाव काय असेल त्याचं काही?
हे बघा, या ठिकाणी एक आता बारमाही असणार हे आंब्याचं फळ, आंब्याचं झाड या ठिकाणी आहे.
12 महिने बारमासी. हा ये पहिले थंड.
या आंब्याच्या झाडाला आलेले आंबे अतिशय गोल आहेत. हे बघा, अतिशय गोल गोल असणारे हे आंब्याचे फळ.
छोट्या छोट्या आंब्यामध्ये काय घ्यायला,
सरांचं म्हणणं आहे
हो.
आंब्यात घ्यायची.
छोटंसं झाड आहे, याला कमी फळ आहेत, जास्त फळ असणाऱ्या झाडाकडे जाऊयात.
दाखवू द्या की मला पण इकडे. हा.
तर अशा प्रकारची ही Paras bag त्यांच्या शेतामध्ये आहे, त्यांच्या घरासमोर आहे असे ते शरद परसरामजी गाभणे सर
बरं, ही जात
यांना अतिशय चांगला असा छंद आहे.
हे वर्षातून दोनदा येणार आहे म्हणून दिला मला.
वर्षातून दोनदा येणार आहे. हा,
त्यांच्या प्रतिक्रिया ऐकूया, त्यांची मुलाखत या ठिकाणी मी घेत आहे.
दोनदा येणार आहे म्हणून दिला वर्षातून. आणि फळ मोठं आहे, पहिल्यांदा आलं.
वर्षातून दोनदा. मग येतात का याला 200 येतात का? पहिल्यांदा झालं का?
हां,
किती वर्ष झाले याला मग हे फळ आले समजा?
4 वर्ष झाले आहे आंब्याला.
4 वर्ष झाले, म्हणजे चौथ्या वर्षी समजा याला आले आंबे. आणि हां, गळून गेले ते.
नाही, फुलं येत राहिले पण गळून जात.
हां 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 हां.
त्याला काय सोयच नाही ना त्याची, खत पाणी ती देतच नाही मी.
हो हो हो.
ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक नाही का? हां. आणि बरं हे सर, बापरे, हे कोणता आंबा आहे?
मल्लिका.
या.
मल्लिका आहे, म्हणजे मल्लिका आहे, मल्लिका असं म्हणतात होय. हे असा आंबा आहे.
अरे वा, हा Mallika.
हां,
Right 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 right. Mallika. बरं, हे किती वर्ष झाले याला आंब्याला झाडाला?
याचे 5-6 वर्ष झाले तर आंबेच खायला.
5-6 वर्ष झाले आंबेच खायले.
हां,
आणि
2009-10ला लावले ते.
2010ला लावलं होतं का? या समजा 10ला लावलं म्हणजे 10 वर्ष झाले समजा. 10 वर्ष आंबेच खायले.
आंबेच खायला.
हे मल्लिका ना?
मल्लिका.
बरं, आपल्या इकडे कुठं दुसरीकडे कुठं भेटते का?
हे नाही, हे आंध्रा नर्सरी.
वाव वाव. हे अर्धा किलोचा असेल आंबा.
असं नाही.
रेट ते बी मल्लिकाच आहे का?
तो आणि तो एक आहे.
तो एकच आहे का?
हा, आणि हा 12 महिने असणार.
हे फुलं 12 महिने पाणी फुलं का? म्हणजे हे ते मल्लिका मल्लिका आहे का?
नाही नाही, हा आणि तो 12 महिने येणार आहे पलीकडे.
त्याचं नाव काय?
नाव काय आहे की सदाबहार म्हणून म्हणते त्याला.
सदाबहार म्हणतात का? अच्छा अच्छा.
आणि हा आहे मोठा आणि ते मोठा, हे दोन्ही एकच आहे.
हां. हां. हे एक नाही का मोठा?
हां, ही एक झाड, याच्यामध्ये आंबे आहेत.
हो, मधामध्ये एक आहे.
हे आंबा पाहिजे ना कसा आहे.
हो. वा वा वा, भयानकच आहे हो. बरं, सगळी घरीच खात असाल तुम्ही?
विकायचे का? खायासाठी नाही लावले तर कशासाठी लावले? हा,
पानं भेटलं बा आज खरं सर.
हे खायासाठी. हे 8 दिवसात येईल.
8 दिवसात पडायला का? याचा भाव काय भाव असेल बरं सध्या आता?
पडायला आलं. याचा भाव सांगू शकत नाही, कारण हे तुला एक सॅम्पल देतो,
हां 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 हां. तोडू नका, तोडू नका, तोडू नका.
एक देतो ना तुला खायला.
काय करतो बाबा.
हे घरी कापून खाय आणि मग सांग मला. आता कच्चा दिला तुला, इथं काही काम नसते का?
हो.
हे तर असेच असते.
हां.
आता काही दिवसांनी हे आंबे इथून दिसणार नाही. इकडून इथून इथून मी टाकून द्यायलो पुन्हा दुकान.
हो हो. हां, इथं पुन्हा तशी करायला का?
इथून हे पूर्ण दुकान टाकायला इकडं, हे काढून टाकायचं.
अच्छा अच्छा. हां, हे तिकडं पलीकडे टाकता का?
हे तयार, हे खायासाठी कोंबडे करायलो तिथं, कोंबड्यासाठी घर करायलो तेव्हा ते तेवढं मोठं.
हां.
हे आहे हनुमान फळ.
हनुमान फळ.
हां
बाबा बाबा, सीताफळाच्या नंतर का?
हां, तर असं आहे, याच्यात सीताफळाची गोडी असते आणि रामफळाची गोडी असते आणि थोडं आंबूसपणाही असते.
आता फळ असले आलेत का नाही? हं. अच्छा अच्छा.
हे याच्यावर गुगलवर सर्च कर हनुमान फळ, 450 रुपयाला तुला एक फळ भेटेल,
हां हां. अच्छा अच्छा. 450 रुपयाला एक फळ.
एक फळ भेटेल.
आपल्या जवळपास Hingoli जिल्ह्यामध्ये कोणाच्या इथं?
नाही ते बासर का माळ आहे ना, बारट का बासर, हां, त्या माळावर हे ते
हां हां. अच्छा अच्छा.
कोणीतरी आधीच लावून ठेवलेले.
अच्छा अच्छा, तिकडे भेटते का? चला चला, ओके.
फुलं घे ना बे तोडून घे. आमची पूजा फिजा सगळं झालं, सगळे फुलं घेऊन जा तोडून तुला.
बस बस बस.
पायाचा सेंट पायाला आता आता
बापरे, भयानक.
माझ्या पाठीमागे असणार आहे सोलर सेलचा सेट. अतिशय दुर्मिळ असणारी आंब्याची जात मल्लिका आणि सदाबहार ही आंब्याचे दोन प्रकार या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. त्यांचा आकार, त्याची रंग, चव तर काय आपल्याला सांगता येणार नाही.
हो होय, बरोबर आहे.
हे बघा, ही जे आंबे आहेत का एकदम आहेत, ही जमिनीवरती बसलेले आहेत आणि जमिनीवरती बसून त्या आंब्याला या ठिकाणी स्पर्श करत आहे.
जमिनीला पूर्ण हे
एवढ्या खालती म्हणजे जमिनीला लोटांगण घालत असणारे हे आंब्याची फुलं वजनाने खूप भारी आहेत.
देठाले मोठाले असेल ना, याची देठाले मोठाले असेल ना.
हे 12 महिने
12 महिने पण नाव काय असेल याचं काही?
12 महिने 12 मास
बारमासी आहे का?
10 घे पहिले आता.
माझ्या हातामध्ये ज्या आंबा पाहतात त्याचं वजन अर्धा किलोपेक्षाही जास्त आहे मित्रांनो. सर लईच आग्रह करत आहेत राव, म्हणून हे मोगरेचे फुलं या ठिकाणी मी आता तोडून घराकडे घेऊन जाणार आहे.